तर नमस्कार मित्रांनो, तर झाला का पाऊस? तर झालाय, सगळीकडं असा पाऊस झालाय मस्तपैकी. तर मित्रांनो आणि शेतकरी सगळे आपले टोटल शेतकरी, त्यांनी हा एक व्हिडिओ बघून घ्या, 5 मिनटं हा व्हिडिओ बघून घ्या, ह्या दादाचा आहे.
तर मित्रांनो, हे बघा, हे बाबांना आणलेलं आहे बियाणं, म्हणजे पेरणीकरिता कापूस वगैरे, तूर वगैरे सगळं. आता काल आम्ही गेलो होतो एका कृषी केंद्रावर, तर हो, 2-3 याच्यावर गेलो होतो आम्ही.
याच्या नाही, दोन तीन गेलो ना.
तर याच्यावर स्कॅम कसा असतो, तर जे बियाणं शेतकऱ्यांना हवं असतं ना, म्हणजे जे जास्त मागणी असते, ज्याची जास्त डिमांड असते, ते बियाणं आहे ना स्टॉक करून ठेवतात हे लोक. म्हणजे काय करतात की गोडाऊनमध्ये भरून ठेवतात आणि शेतकऱ्यांना म्हणतात की ते बियाणं अवेलेबल नाही आहे, कारण त्याला डिमांड जास्त असते ना. मग डिमांड जास्त असल्यामुळे काय करतात ना, आम्ही तुम्हाला देणार नाही, वाटल्यास मग शेतकरी विनवणी करतात, नाही ते द्या ना, म्हणजे त्याचं उत्पादन जास्त आहे, आम्ही तुमचेच गिराईक आहे, असं आम्ही येतो इथे, तुम्ही आम्हाला द्या ते.
तर आम्ही तुमचे गिरायक आहे बुवा, नेहमी घेतो.
तर मग ते त्यांना म्हणतात, कृषी केंद्रावाले त्यांना असं बोलतात की ठीक आहे, तुम्ही आमच्या जवळचे माणसं आहात तुम्ही, आम्ही तुम्हाला देतो, पण पैसे जास्त घ्यावं लागतील, तुम्ही जवळचे म्हणून बोलवून देतो आम्ही तुम्हाला.
तुम्ही आमचे
तर अशी लुटमार केली जाते शेतकऱ्यांची. आणि त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना आहे ना मग अशी सहानुभूती देऊन दिली जाते, म्हणजे त्यांची समज अशी करते की एक तुम्हाला आम्ही चांगलं देतो, म्हणजे जे तुम्हाला हवं आहे ते, जी डिमांडमध्ये आहे ते, आणि बाकीचे तुम्हाला इतर आम्ही आमच्या मनाने न्यावं लागणार.
आमच्या मनाने
म्हणजे त्यांना ज्या कंपनीचं प्रमोशन करायचं असेल त्या कंपनीचं. म्हणजे केवढा मोठा स्कॅम आहे हा. आता काय उपाययोजना करता येईल, तुम्हाला काही पर्याय माहीत आहेत का, हे नक्की सुचवा कमेंटमध्ये. आणि हा, हे कुठून आलेत आता, हे आम्ही आणले ना, असं आहे.
कंपनीवाल्यानं पाठवल्यात नाही तर हे कुठून भेटले आपल्याला?
पाहिला व्हिडिओ तुम्ही, ह्या दादानं एकदम भारी असं सांगितलंय. तर तुम्हाला सांगतो, प्रत्येक शेतकऱ्याबाबत हे होतंय, कारण आपण याला जिम्मेदार आपण आहेत. कारण जी पिशवी महागाची आहे ती पिशवी मिळायसाठी आपण दुसऱ्या पिशव्या घेतो. म्हणजे आता ते बोगस असू नाहीतर कोणती असू, तिच्या एका पिशवीवर आपल्याला 2 पिशव्या घ्यावं लागतंय. सर्वसाधारण तुमची कोणती जी तुमच्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जी व्हरायटी चालू आहे बुवा, ते म्हणजे ती प्रत्येक शेतकऱ्याच्या आणि प्रत्येक कृषी केंद्रावर हीच परिस्थिती चालू आहे मित्रांनो. कारण जी ही परिस्थिती येते का आपल्यामुळं, कारण आपल्यामुळं जी ती म्हणायचं कारण काय आहे, आपल्याला जी पिशवी जास्त उत्पन्न देते तिच्यावर आपण जास्त पडतो का नाही. आणि कारण मग तिच्यावर पडल्यावर दुकानदाराला काय वाटतं, ह्या पिशवीची मागणी आहे. जे कृषीवाले आहेत आपले त्यांची दुकानात कृषी, आणि त्यांना काय वाटतं, ही जी पिशवी विकती बुवा त्या पिशवी मागं दुसऱ्या कंपनीवाल्याचा बेनिफिट करून द्यायचं. कारण जी आपण एक पिशवी घेणार आहोत तिच्यावर 2 पिशव्या घ्याव्या लागतात, तेव्हा आपल्याला तिची कुठं 3 पिशव्या देते, ते ही 2 पिशव्या घेतल्या वेगवेगळ्या कंपनीच्या.
हे स्कॅम सगळीकडे चालू आहे. तुमच्या भागात आहे का नाही बघा, आणि तुम्ही घेऊन आलेत का असं करून नक्की सांगा कमेंटमध्ये. मित्रांनो, टोटल ठिकाणी फसवणूक चालू आहे. फसवणूक नाही म्हणायचं, हे सगळं टोटल शेतकऱ्यामुळे आहे. कारण कसं आहे, आपल्याला गरज राहते, आपण म्हणतो तर ह्या पिशवीचं उत्पन्न जादा आहे, ह्या पिशवीचं उत्पन्न जादा आहे म्हणून ह्या पिशव्या जास्त घ्यायच्या, असं आपलं टोटल शेतकऱ्याचं चालू आहे. कारण आपण सुरुवात करतो, त्या दुकानदाराला माहीत असतं शेतकऱ्याला गरज आहे, शेतकरी घेतो, शेतकऱ्याला गरज आहे म्हणून घ्यावं लागते. तर मित्रांनो, असंच शेतकऱ्यामागं काही ना काही चालू आहे आणि शेतकरी सुरुवातीला सुरुवात करतो. कारण कसं आहे, शेतकरी सुरुवात करतो म्हणून दुकानदाराला वाटतं शेतकरी घेतोय, आता ना इलाज आहे, त्याला घ्यावं लागतंय. कारण कसं आहे, त्याला वाटतं ना मग आपण हे पिशव्या घेतलं तर आपलं उत्पन्न जादा निघन. पण कृषी विभागानं बी असं करायला नाही पाहिजे, ज्याचे दुकान आहेत त्यांनी बी म्हणजे दुसऱ्या कंपनीचा फायदा करून द्यायचा. त्याला फायदा होतो पण शेतकऱ्याला काही फायदा नाही. शेतकऱ्याचे पदरून पैसे जातात, ते वेगळी पिशवी घ्यायची, शेवट ते पिशवीचा माल निघतोय का नाही, कशी काय पिशवी, हे टोटल भागात चालू आहे मित्रांनो. हे स्कॅम काय थांबणार नाही. आणि त्या दादामुळं आपण बनवला एकदम भारी असा व्हिडिओ त्यांनी काढला होता. या दादाला आपलं सांग नाही, दादा हे पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये चालू आहे असा स्कॅम. जिथं जिथं कृषीचे दुकान आहेत बुवा तिथं सगळीकडे चालू आहे. याच्यावर कोणीच बोलत नाही, काहीच नाही. शेतकरी बोलू शकत नाही, कारण शेतकऱ्याला गरज आहे, त्याच्यामुळे म्हणजे शेतकरी बोलतच नाही. हे बरोबर आहे का नाही मित्रांनो सांगा. आणि सुरुवात केली की नाही सरकी लावायला सांगा, आणि पाऊस पाणी कुठं कुठं आहे सांगा. चला मग भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.